आता सविस्तर बातमी. बाजीराव मस्तानी महाराष्ट्राच्या इतिहासातील अजरामर प्रेम कहाणी आणि मस्तानीचं आरसपानी सौंदर्य, तिचा शौर्य, बाजीरावांच्या तोडीचं, तरीही मस्तानीला मराठा साम्राज्याच्या इतिहासात अत्यंत हीन लेखलं गेलं असं असलं तरी तिचं इतिहासातलं महत्त्व अजिबात कमी होत नाही. लढवय्यी असलेली मस्तानी मराठ्यांच्या युद्धात बाजीराव पेशवे बरोबर हातात तलवार घेऊन सहभागी झाली होती. पाहुयात बाजीराव मस्तानीची अमर प्रेम कहाणी.
प्रेम कहाणी म्हटली तर बाजीराव मस्तानीचं नाव नेहमी चर्चेत असतं. मस्तानी ही बाजीरावांची प्रेरणा होती, तलवार होती असं इतिहासकार म्हणतात. बाजीरावांच्या पत्नी काशीबाई असल्या तरी नेहमीच Bajirao आणि मस्तानीच्या प्रेम कहाणीची साक्ष मस्तानी महाल देतो. पुण्याच्या shaniwar वाड्याच्या बाजूलाच बाजीरावांनी मस्तानीसाठी एक मोठा महाल बांधला होता, परंतु मस्तानी महालाला आग लागल्यामुळे मस्तानी महाल जळून खाक झाला. मात्र त्याच मस्तानी महालाच्या जवळ असलेल्या दिवे घाटावर बाजीरावांनी मस्तानीसाठी एक विशेष कुंडाची व्यवस्था केली होती.
त्याग, कर्तृत्व आणि प्रेम याचं उदाहरण म्हणजे मस्तानी. परंतु आज Bajirao आणि मस्तानी यांच्या प्रेम प्रेमाकडे पाहताना त्याला कुठेतरी एक वाईट हेतूने पाहण्याचा आज समाजामध्ये सगळीकडं आपल्याला दिसतं. परंतु बाजीरावांनी मस्तानीच्या प्रेमापोटी कोथरूडमध्ये एक त्यांच्या प्रेमाची ओळख राहावी म्हणून शीश महल बांधण्यात आला होता. आजही त्याच्या काही वस्तू आपल्याला केळकर म्युझियम पुण्यामध्ये पाहण्यात येतील.
Bajirao आणि मस्तानी यांच्या प्रेमविषयक संकल्पनेविषयी खूप मोठी खऱ्या अर्थाने जागृती होणं अपेक्षित आहे. ज्यावेळी मस्तानी पुण्यामध्ये आली त्यावेळी खऱ्या अर्थाने मस्तानीसाठी बाजीरावाने shaniwar wada बांधला आणि त्यामध्ये स्वतंत्र मस्तानी हवेली ही बांधण्यात आली.
मस्तानी महाल जळला की जाळला हे अजूनही एक रहस्यच आहे. काही इतिहासकारांच्या मते महाल जाळण्याचं एक मोठं षडयंत्र रचण्यात आलं होतं. आजही मस्तानी महालातील काही वस्तू पुण्यातील केळकर संग्रहालयामध्ये जतन करून ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यातून बाजीराव मस्तानीची प्रेम कहाणी उलगडत जाते. सन सतराशे अठ्ठावीस मध्ये मुघल सुभेदार मोहम्मद खान बंगशनं बुलंदखेडवर हल्ला केला. यावेळेस बुलंदखंडचे महाराज छत्रसालनं एक पत्र लिहून बाजीराव पेशव्यांची मदत मागितली. बाजीरावांना पत्र मिळताच बाजीरावांनी आपल्या मराठी मित्रांची फौज घेऊन बुलंद शहर गाठलं.